आता सध्या प्रत्येक पतसंस्थेला चेअरमन पुरुषच आहे, पण पहिली पतसंस्था एका बाईनं उभा केली होती. बिबियानं बैलजोड्या अवजार दिली जायची, पण जिजाऊंचा नियम होता जिन्नसाच्या बदल्यात जिन्नसच माघारी द्यायचा. बैलगाड्या नेल्या ना, बैलगाड्याच माघारी. बिबियानं नेली ना, धान्य माघारी. पैशाची मुद्दल वापरली जात नव्हती. म्हणून कौतुक वाटतं मला जिजाऊंचं, छत्रपती शिवरायांच्या विचाराचं आणि शिवशाहीचं. कालही शेतकरी मरत होता, आजही शेतकरी मरतोय, उद्या मरणार नाही याची खात्री द्याल का? द्याल का? उपरीकर, उद्या शेतकरी मरणार नाही याची खात्री द्याल का? नाही ना? मी खात्री देते, जर पुन्हा एकदा शिवकाळ आला, पुन्हा एकदा शिवशाही आली, तर पुन्हा एकदा हिंदवी स्वराज्य उभा टाकेल. अरे माझ्या छत्रपती शिवरायांच्या काळात भीषण दुष्काळ पडला. पोराच्या मांसावर बापाची नजर पडावी इतका भीषण दुष्काळ पडूनही माझ्या शिवरायांच्या राज्यात एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही. हे वैभव छत्रपती शिवरायांचं होतं. काय मॅनेजमेंट असेल, काय व्यवस्थापन असेल, कुठून आलं? आऊसाहेब जिजाऊ. का होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता खुमाली. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता खुमाली. होती जिजाईला खंत, झाला शिवबा तो संत. होती जिजाईला खंत, झाला शिवबा तो संत. आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
अरे वा! मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
जिजाईला,
जिजाईला.
मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला.
काही काही माणसं मला म्हणतात लय उतू येते ग, भांडवल करते काय म्हणतात रे लोक. शिवजयंतीचा फार जल्लोष केला की लोक म्हणतात भांडवल करता का तुम्ही? वैद्य ने हमें बीमार लिख दिया, रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया, शुक्रगुजार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. औषधही तेच नशाही तीच. आणि उगाच म्हणत नाही बरं, ज्या सात बाऱ्यावर एवढा माज करतो ना आपण शेतकरी, तो सात बारा शिवरायांची कृपा आहे. शेतीची पहिली मोजमापणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. महाराष्ट्रातला पहिला इंजिनियर छत्रपती शिवाजी महाराज. काय इंजिनियर असतील सांगा ना. चारशे वर्षापूर्वी रायगडावर शौचालय आहेत, काय डोकं असेल चारशे वर्षापूर्वी. शेतकऱ्यासाठी पहिलं धरण छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलं खेड शिवापूरला. अशी बत्तीस धरणं स्वतः राजांनी त्यांच्या बुद्धीनं बांधली शेतकऱ्यासाठी. वेतनदारी पद्धत बंद करून वतनदारी, वतनदारी पद्धत बंद करून वेतनदारी पद्धत छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली. वतनदारी कळती ना? पहिलं भाग दिले जायचे, देशमुखी पाटीलकी, हे बंद केलं शिवाजी महाराजांनी. त्यांनी नाही सांगितलं असली वतनदारी नको ज्यामध्ये माझा शेतकरी सामर्थ्याने कर्जाला डुबून मरल. वतनदारी म्हणले की सावकाराकडनं पैसे घ्यायचे, बरं व्याजातच आयुष्य जायचं, मुद्दल तर भेटत नव्हतीच, अखंड आयुष्य व्याज भरण्यात जायचं. सोसायटी सोसायटी उचलल्यावर सोसायटी भरायची तर मरू द्या, व्याजानंच मरतोय. त्यामुळे कर्जमाफी वगैरे विचार काय होता, शेतकरी जगला पाहिजे म्हणून वतनदारी बंद बंद केली, वेतनदारी पद्धत, कष्ट करायचं आणि कमवायचं. म्हणून प्रत्येक नोकरदार वर्ग लक्षात ठेवा, तुम्हाला नोकरी मिळते आणि महिन्याच्या पहिल्या तारखेला हातावर पगार पडते, कारण या छत्रपती शिवाजी महाराजांनी ही वेतनदारी पद्धत चालू केली. आम्ही उगाच एवढा शिवजयंतीचा जल्लोष करत नाही, कारण आम्हाला माहित आहे आमच्या बापाचं सात बाऱ्याला नाव लागलं का तर आमच्या महाराष्ट्राचे बाप छत्रपती शिवाजी महाराज झाले, आमच्या बापाचं नावच लागलं नसतं सात बाऱ्याला. असेच मेलो असतो आम्ही, झापणा असेच मेलो असतो. लोक मला सुद्धा म्हणतात लयच माज आहे ग तुला. अरे माहित आहे ना, राजा नसतं तर kirtan करायला परवानगी घ्यावी लागली असती, विचारावं लागलं असतं, जहापना थोडा kirtan करना चाहते हैं, आपकी मर्जी हो तो कर ली. पोकळ बाबाचे ठोके दिले असते तुम्हाला ना मला. असे सप्ते नसते घडले कीर्तनाचे. काय वाटतं, मुघल असते तर kirtan झाली असती? मुघलांचं राज्य असतं, kirtan झाली असती का? नसती झाली रे दादा. अरे आई बहीण सुरक्षित नव्हती, कीर्तनाचं काय घेऊन बसलाय तू?
काय शिवराय होतं दादा माझे. हा, आजकालची पोरं नुसतं बोंबलतात, नवल वाटतं रे मला. काय विचार होते राजांचे. शाहिस्ताखानाच्या लाल महालाच्या हल्ल्यात शाहिस्ताखानाच्या बहिणीची पोरगी भीतीने कुठेतरी लपली. शाहिस्ताखानाची बायको पळत पळत आली. जहापना जहापना, मुझे लगता है शिवा के मावलों ने बदले की आग में लड़की उठा ली. शाहिस्ता खान शत्रू आहे पण बायकोला सांगतोय, बेगम जबान को लगाम दे, शिवा के मावले है वो, ऐसी उनकी औलाद नहीं कि बेटी की तरफ गंदी नजर डाले. बहुत अच्छी परवरिश है उन हिंदुओं की, औरत जात को देवी की तरह पूजते हैं. कौतुक बायकोला वाटलं. क्या लगता है आपको जहापना, तुमने उनकी बहू बेटियां उठाई, यहां तक उनकी इज्जत तक लूट ली, तुमने नहीं सोचा वो औरत है उसका क्या कसूर? फिर वो क्यों सोचेंगे हमारी औरत उठाते वक्त कि उसका क्या कसूर? शिवा बदला नहीं लेगा? बेशक लेगा. आज उंगलियों पर जान चली गई, कल गर्दन से जाऊंगा, लेकिन एक बात विश्वास के साथ कहता हूं, जबान देता हूं, बेटी उनकी हो या अपनी, वो औरत की धर्मजात नहीं देखते. किसी भी मुल्क की हो, किसी भी जात की हो, किसी भी धर्म की हो, शत्रु की भी क्यों ना हो, कितनी भी सुंदर क्यों ना हो, आगे से समर्पित करने वाली भी क्यों ना हो, हर औरत को मां की नजर से देखते हैं. ऐसे हिंदू है वो, औरत जात को भगवान का दर्जा देते हैं. अरे शत्रूलाही विश्वास वाटावा असं चारित्र्य ज्या राजाचं, त्यांची शिवजयंती आम्ही का जल्लोषात करू नये? हा, सुरतांची सून नजराणा म्हणून आणली तरी राजा म्हणाल, तुमच्यासारखी माय असते तर आम्ही सुंदर आणि देखणे जन्माला आलो असतो. एक मात्र विश्वासानं सांगते दादा, लेक म्हणून या शिवजयंतीला एक गोष्ट नक्की सांगेल, जर माझ्या शिवरायांची शिवशाही आली ना तर शेतकरी मरणार नाही, महाराष्ट्रात बलात्कार होणार नाही आणि कधीच कुठल्या लेकरावर अन्याय होणार नाही, एवढी ताकद शिवशाहीत होती. पुन्हा एकदा हिंदू राष्ट्र होईल जर शिवशाही आली. काय वाटतं तुम्हाला? छत्रपती शिवरायांच्या काळात बायावर वाईट नजर टाकली नसेल. रांझाचा पाटील नावाचा पाटील दिवसा ढवळ्या त्यानं पोरगी उचलली, तिच्या आबरूची माती केली आणि विहिरीत जिवंतपणे ढकलून दिलं. सतरा वर्षाचे होते शिवराय. किती वर्षाचे? सतरा. काय डोकं आहे आपल्या पोरांना सतरा वर्षात? हा, आई बापाला उलट बोलायच्या पलीकडे काय करतात पोरं सतरा वर्षात? सतरा वर्षाचे शिवराय आहेत. नुकतंच शिक्षण पूर्ण करून पुण्याला परतलेले. आऊसाहेबांच्या डोळ्यात पाणी दिसलं. आऊसाहेबांना विचारलं, माईसाहेब काय झालं रडायला? आऊसाहेब सांगतात, राज अहो हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघते, पण तुम्हीच सांगा, ज्या देवघरातली देवीच पवित्र नाही त्या हिंदवी स्वराज्याला कसं काय सामर्थ्याने उभं करावं? अहो ज्या देवघरात देवी बसवायची त्या देवघरात आई बहीण सुरक्षित नाही, कसं हिंदवी स्वराज्य उभं करायचं? वाईट वाटतंय राज. काय झालं? आऊसाहेबांनी सांगितलं, तळपायाच्या आग मस्तकाला गेली. सतरा वर्षाचे शिवराय मंत्रिमंडळाला बोलावतायत, सिंहासनावर बसतात आणि सांगतायत, बोलवा तर रांझेच्या पाटलाला, उभा करा माझ्या समोर. हे नालायका, आई बहिणीवर वाईट नजर टाकतो, जिवंतपणे याचे दोन्ही हात दोन्ही पाय कलम करा आणि तसाच जिवंत वेशीवर टांगा.
का तर येण्या जाणाऱ्या प्रत्येकाला कळावं हे छत्रपती शिवरायांचं हिंदवी स्वराज्य आहे. ही तर आई बहिणीवर वाईट नजर टाकली तर हा शोभा त्याचा राजाचा पाटील केल्याशिवाय सोडणार नाही. हिंमत नाही झाली कोणाची, पुन्हा नाही झाली पुन्हा कधी हिंमत. आता कसं आहे, ज्यानं बलात्कार केलाय त्याच्यावर केस टाका, मग जेलमध्ये टाका, मग खाऊ पिऊ घाला, मग मुकदमे लढवा, काय न्याय भेटला? काही गोष्टी सांगताना लाज वाटते, पण आमच्या भारतामध्ये दिवसाला आठ ते नऊ बलात्कार घडतात. म्हणून गरज आहे आम्हाला शिवजयंतीची, म्हणून गरज आहे शिवरायांच्या विचारांची. आणि आमच्या महाराष्ट्रात दररोज दोन शेतकरी आत्महत्या करतो, म्हणून गरज आहे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवकाळाची. अरे स्वतःच्या बापाचा फोटो कोणी घरात लावत नाही, पण मग छत्रपती शिवाजी महाराजांचा चौकात चौकात पुतळा आहे, कारण आम्हाला माहित आहे तो बाप झाला म्हणून आम्ही लेकरं जगलोय. मूर्ख नाही रे आम्ही, कोणाचाही जय जयकार करत नाही आम्ही. देह पणाला लावले त्या माणसाने. आणि काय आदर्श घेतो रे आपण, काय शिकतो, काय इतिहासातनं शिकतो? डीजे. अरे शिवजयंतीला बाया नाचवायला माणसं मागे पुढे बघायला झाली. अजून काय, अजून किती खालच्या पातळीला जायचं मला काही कळत नाही बरं का कधी कधी. हा, शिवजयंतीच्या दिवशी बारा वाजता आरती करतो आणि पुन्हा ढाब्याला जातो जेवाय. ही शिवजयंती. हा, तोंडात सुपाऱ्या, गुटके, मावे, पुन्हा शिवजयंती. हिथं बसलेले इमानदारीनं सांगा, शिवरायांची शपथ आहे तुम्हाला, गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारी पिणारी हातावरी करा. दोन चार तरी शिवरायांच्या इज्जतीला राहिले बाबा प्रामाणिक. बरं बाकी सगळं गाव निर्व्यसनी आहे का? हा, अरे तोंडाकडे बघून कळतो कोण खातं कोण पितं ती. आणि आपलं नाही बरं, अख्ख्याची अवस्था ती आहे. तुमचं काय घेऊन बसले? आमचा माळकरी उठा पांडुरंगा दर्शन द्या सकळा. थांब की बाबा, देवाला उठवाय कुठं तंबाखू असते रे.